मिरजेत महात्मा गांधी चौक पोलीस स्टेशनच्या गुन्हे प्रकटीकरण शाखेच्या पथकाने मोटरसायकल चोरट्याला जेरबंद करण्यात आले. सदर चोरट्याकडून चोरीतील पाच मोटरसायकल हस्तगत करण्यात आलेत. सचिन रणजित कोळी, वय वर्ष चौतीस, राहणार जुनी धामणी, सांगली असे अटक करण्यात आलेल्या संशयित आरोपीचं नाव आहे. मिरजेतील सिव्हिल हॉस्पिटल आणि मिरज शहर परिसर तसेच सांगली परिसरातील मोटरसायकल चोरीचे प्रमाण वाढल्यामुळे महात्मा गांधी चौक पोलीस ठाण्याकडील पोलीस उपनिरीक्षक संदीप गुरव यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस पथक तपास करत असताना मोटरसायकल चोरी करणाऱ्या आरोपींचा कसोटीने शोध घेत असताना दिनांक तेवीस ऑगस्ट रोजी पोलीस कॉन्स्टेबल जावेद शेख, मोहसिन टिनमेकर यांना त्यांच्या खास बातमीदारामार्फत खात्रीशीर माहिती मिळाली की मिरजेतील पटवर्धन हॉल जवळ संशयित आरोपी चोरीतील हिरो होंडा स्प्लेंडर मोटरसायकल घेऊन आला होता. सापळा रचून सदर त्याला ताब्यात घेऊन चौकशी केली असता त्याने मिरज शहर तसेच सिव्हिल हॉस्पिटलमधील पार्किंगमधून तसेच सांगली येथील एकूण पाच मोटरसायकली चोरल्या आहेत. सदर मोटरसायकलची अंदाजे किंमत ऐंशी हजार रुपये असून त्याला अटक करून त्याच्यावर मिरज महात्मा गांधी पोलिसात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. याबाबत त्याला न्यायालयात हजर केले असता दोन दिवसाची पोलीस कोठडी देखील सुनावण्यात आले. सदरची कारवाई सहाय्यक पोलीस निरीक्षक पोलीस जयदीप केळकर यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक Sandeep Gurav, Dhananjay Chavan, police constable Abhijit Dhangar, Suraj Patil, police constable Javed Shaikh, Mohsin Tinmaker, Vikram Khot, Vinod Chavan, Basavaraj Kundgol यांच्यासह महात्मा गांधी चौक पोलीस ठाण्याच्या गुन्हे प्रकटीकरण शाखेच्या पथकाने केले.
सांगली जिल्ह्याचे माननीय पोलीस अधीक्षक श्री संदीप घुगे सर, अप्पर पोलीस अधीक्षक अ, श्रीमती रितू खोकर मॅडम आणि मिरज उपविभागाचे अ, उपविभाग पोलीस अधिकारी अ, प्रणील गिल्डा सर यांनी अ, मिरज शहर सिव्हिल हॉस्पिटल आणि मिरज परिसरातील अ, म- मागील काही दिवसापूर्वी अ, ज्या मोटरसायकल चोरी झाल्या होत्या त्या अ, डिटेक्शन करण्याचा अ, आदेश आम्हाला सर्वांना दिलेले होते. त्या अनुषंगाने महात्मा गांधी अ, पोलीस ठाणे डी बी टीम अधिकारी अंमलदार यांनी अ, मिरज शहर परिसरातील जवळपास पाच अ, गाड्या रिकवर केलेल्या आहेत. अ, त्याच्यामध्ये अम, सचिन कोळी यांनी अ, या पाचही गाड्या आपल्या मिरज शहर सिव्हिल हॉस्पिटल येथून चोरीस नेलेल्या होत्या. त्या आम्ही अ, त्याला अ, ताब्यात घेऊन त्याच्याकडून रिकवर केलेल्या आहेत. या अम, आरोपीकडून आणखी काही रिकव्हरी होते का याचा आम्ही तपास करीत आहोत. तसेच अ, हद्दीमध्ये ज्या काही मोटरसायकली अ, यापूर्वी चोरी गेलेल्या आहेत त्या अनुषंगाने तपास करून जास्तीत जास्त डिटेक्शन करण्याचं काम आमच्या टीमकडून होत आहे. धन्यवाद.